gachhivaril bag आणि कुंडीमध्ये जर असा भाजीपाला, फळं यायला लागली, फुलं यायला लागली तर किती भारी ना. तर निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, फक्त आपण त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तर आपण लावताना एकच रोप किंवा एक बी लावतो, त्यापासून बघा तुम्ही किती भरपूर प्रमाणात निसर्ग आपल्याला देत असतो. आणि आपण त्याची जर व्यवस्थित काळजी घेतली ना तर आपल्याला रिटर्नमध्ये तो 10 पटीने देतो. एक पटीने जरी आपण केलं त्याच्यासाठी तर तो 10 पटीने देत असतो. तर इथे माझं टबमध्ये लावलेलं टोमॅटोचं रोप होतं, त्याला आता ते मोठं झाले आणि त्याला भरपूर टोमॅटो लागलेले आहेत. तर आता त्यातले टोमॅटो पिकलेले आहेत. तर आता मी सर्व टोमॅटो तोडून घेणार आहेत जे पिकलेले आहेत ते. तर तुम्ही पाहू शकता किती छान टोमॅटो आहेत, लाल पूर्ण पिकलेला आहे टोमॅटो छान आणि एकदम मस्त आहे, अजिबात किडीचं नाही आहे टोमॅटो, छान झाडालाच पिकलेले टोमॅटो आहेत हे. तर सर्व टोमॅटो आता मी तोडून घेणार आहे आणि अशाच प्रकारे भरपूर भाज्या पण आहेत, ते आता मी पुढे दाखवणारच आहे. तर किती टोमॅटो निघतायत ते पाहूया. आणि 2-3 कुंड्यांमध्ये मी लावलेले आहे टोमॅटो. तर आता या एकाच टबमध्ये, म्हणजे या एकाच कुंडीमध्ये किंवा टबमध्ये जे काही टोमॅटो मिळाले ते पाहूया. हे थोडेसे जे लालसर झालेले आहेत ते पण मी तोडून घेतलेले आहेत. तर आता या टबमधले एवढे टोमॅटो तोडून घेतलेले आहेत. आता पुढे किती मिळत आहेत ते पाहूया. तर इथं सुद्धा टोमॅटो पिकलेला आहे आणि इथं कच्चे आहेत, तर हे पिकलेलं काढून घेते. तर मस्त नॅचरली पिकलेला आहे टोमॅटो, म्हणजे कच्चं तोडलं नव्हतं, पिकलेलेच आहेत, झाडाचेच तोडलेले आहेत पिकलेले. तर एवढे टोमॅटो आज आपल्याला मिळालेले आहेत. इथं सुद्धा लावलेलं आहे, पण हे पूर्णपणे कच्चे आहेत टोमॅटो. तर कच्च्या टोमॅटोची पण छान चटणी होते, मस्त लागते टोमॅटोची चटणी, कच्च्या टोमॅटोची पण आणि पिकलेल्या टोमॅटोची. तर इथे ग्रो बॅगमध्ये मिरचीची रोपं लावली होती, त्याला छान मिरच्या लागलेल्या आहेत, लवंगी मिरची, जी झणझणीत मिरची असते ना ती. तर आता किती मिरच्या मिळत आहेत ते पाहूया. आता जेवढ्या तयार आहेत मिरच्या तोडायला त्या मी काढून घेणार आहे. तर भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत याला, काही कोवळ्या आहेत, काही तयार आहेत. तर सर्व मिरच्या तोडणार आहे, पाहूया आज किती निघतायत मिरच्या. तर मी व्हिडिओ अजिबात कुठेही फास्ट केले नाही किंवा स्किप केले नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, भरपूर भाज्या मिळणार आहेत आज आपल्याला. मला झाडं लावायची फार आवड आहे. मी जिथं जाईल ना तिथं नवीन काही झाड आपल्याला मिळतंय का ते पाहत असते. तर नर्सरीत गेले ना तर माझा पायच निघत नाही तिथून बाहेर, असं वाटतं तिथंच थांबावं, इतकी मला झाडांची आवड आहे. आणि वेगवेगळी झाडं, फुलझाडं पाहिली ना तर माझं मन एवढं रमून जातं झाडांमध्येच. तर माझ्या कुंड्यांमध्ये सुद्धा आहे ना भरपूर प्रमाणात झेंडूची रोपं उगवली होती, मखमल झेंडूची. तर मी आता मध्ये मे महिन्यामध्ये माझ्या बहिणीकडे गेले होते ना, तर तिच्या इथे सुद्धा मी झेंडूचं गार्डन करून आलेत. मी माझी इथली रोपं नेऊन तिच्या इथं लावलेली आहेत, तिथंसुद्धा एवढी फुलं आलेली आहेत ना तिच्या घरी. तर अशी मला फार आवड आहे. तर मिरच्या तोडून झाल्यात, आता इथे वांगी तोडूया. वांगी किती आहेत पाहूया. तर इथे एक वांगं भेटलेलं आहे. आता अजून दुसऱ्या कुंड्यांमध्ये सुद्धा वांगी लावलेली आहे मी, ते पण पाहूया. तर इथं सुद्धा आहे वांग्याचं. तर 2 वांगी आहेत, त्यातलं एक जरासं मोठं आहे आणि एक कोवळं आहे. तर हे जे मोठं आहे ते मी तोडणार आहे.
तर अजिबात कुठलंही औषध न फवारता छान अशी भाजीपाला आपल्याला मिळतो, फक्त आपण त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तर दोन्ही वांगी तोडलेली आहेत. आता इथे वालीच्या शेंगा आहेत. वालीच्या शेंगांचा व्हिडिओ तर मी 2-3 वेळा मागे पोस्ट केलेला आहे एवढ्यातच. तर किती वालीच्या शेंगा निघाल्या होत्या, तर जेवढ्या तोडल तेवढ्या परत परत येत आहेत याला वालीच्या शेंगा. तर आज किती मिळत आहेत ते पाहूया. सर्व शेंगा मी तोडून घेणार आहे. आतापर्यंत याच्या 2 ते 2.5 किलो शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आतापर्यंत वेल लावल्यापासून. आता आज किती निघता येते ते पाहूया. तर आज सुद्धा भरपूर निघणार आहे, कारण भरपूर लागलेले आहेत शेंगा. तर सर्व शेंगा मी आता तोडून घेत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, मी कंटिन्यू शूट करत आहे आणि मीच शूट करत आहे. आज एका हाताने व्हिडिओ शूट करते आणि एका हाताने तोडतीये. तर आता पाऊस भरपूर असल्यामुळे थोडंसं वेलांची पानं पिवळी पडलेली आहे, काही शेंगा थोड्याशा पिवळ्या झालेल्या आहेत. तर आता पावसामुळे तर हे होणारच. आता तुम्ही पाहू शकता किती खाली पण याच्या शेंगा लागलेल्या आहेत. खाली वरती शेंड्याला सुद्धा भरपूर वालीच्या शेंगा आहेत. वालीच्या शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगा. आमच्या गावी आहे ना याला वालीच्या शेंगा म्हणतात, वालवर. पण काही ठिकाणी याला घेवड्याच्या पण शेंगा म्हणतात. पण आम्हाला ते वालवर म्हणायची सवय आहे, त्यामुळे ते तोंडातून वालवरच येतं. मला 1-2 वेळा व्हिडिओमध्ये मी जेव्हा वालीच्या शेंगा बोलले तेव्हा मला 1-2 ताईंनी कमेंट केल्या होत्या याला घेवडा म्हणतात. तर ते मी नेहमी विसरते बोलताना, पण ते सवय लागून गेलेली आहे लहानपणापासून आमच्याकडे तेच वालवरच म्हणतात, त्यामुळे आम्ही पण वालवरच म्हणतो. तर ह्या वालीच्या शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगा तोडून झालेल्या आहेत त्या 2 वेलांच्या. आता इथे एक लिंबाचं झाड आहे माझं, तर त्याच्या शेजारीच आहे ना जो ब्ल्यू कलरचा टप नाही ट्रे आहे, त्याच्यामध्ये मी आहे ना वालीचा वेल लावला होता, तर त्याच्या पण शेंगा तोडून घेऊया. तर अजिबात कीड नसलेल्या या शेंगा आहेत. इथं तुम्ही पाहू शकता किती फुलं लागलेली आहेत, कोवळ्या शेंगा सुद्धा दिसत आहेत. म्हणजे अजून परत परत आपल्याला या शेंगा मिळत राहणार आहे. जोपर्यंत हा वेल सुकून जात नाही तोपर्यंत याला शेंगा येत राहणार आहे. भरपूर फुलं लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इतकी पटापट याची वाढ होते ना, एकदा तोडायला लागले ना की 2-3 दिवसांनी याला परत पुन्हा शेंगा मोठ्या होत आहेत. हे पहा किती शेंगा गुच्छचे गुच्छ लागतात असे. आणि एवढ्या शेंगा निघतात एका वेळेस की सारखं खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, एवढ्या शेंगा निघतायत ते. तर भरपूर निघालेले आहेत या वेळेला अजून ज्या काही आहेत. आणि पानांमागं सुद्धा लपून राहिलेल्या असतात. हे पहा इथं सुद्धा लपून राहिल्या होत्या. तर असं वेल बाजूला करून याच्या शेंगा शोधावे लागतात, पानांआड तशाच राहतात ते चुकून.
तर हे पहा, एवढ्या शेंगा निघालेल्या आहेत. अजून एक वेल बाकी आहे, त्याच्या पण शेंगा तोडायच्यात. तर चला ते आपण तोडून घेऊया. तर इथं सुद्धा लावलेला आहे एका बकेटमध्ये वालीचा वेल, तर त्याच्यासुद्धा शेंगा तोडून घेऊ. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो ना, खरंच खरं आहे हे. कारण एकच बी लावली होती मी, तर त्याचा वालीचा वेल तयार झाला आणि मग नेहमी मी त्याचेच एक दोन शेंगा तशाच ठेवते, सुकत तोपर्यंत वाळत तोपर्यंत झाडालाच बियांसाठी, आणि तीच बी पुन्हा पुन्हा लावून असे वेल तयार करते. आणि तुम्ही पाहू शकता, बघा किती वेलाला शेंगा येत आहेत, भरपूर भाजीला मिळतं मग. तर आता या वेलाच्या सुद्धा तोडून घेतलेल्या आहेत, भरपूर निघालेले आहेत वालीच्या शेंगासुद्धा. आता आपण फुलं तोडूया. तर इथे पांढरं जास्वंद आहे, किती सुंदर दिसत आहे, पांढरं शुभ्र आहे. इथे गुलाबाचं फुल आहे. तर रंगबिरंगी फुलं पाहून इतकं मन प्रसन्न होतं. आता इथं असं येल्लो कलर नाही म्हणतात, आंबा कलरचा जास्वंद आहे, म्हणजे खूप पिवळं पण नाही आणि आंबा कलर असं मिक्स कलर आहे, तर ते पण तोडून घेतलेलं आहे. गुलाबी जास्वंद आहे, भरपूर कळ्या लागलेल्या आहेत गुलाबी जास्वंदला, रोज भरपूर फुलं निघतात गुलाबी जास्वंदीला. आणि झेंडूला सुद्धा, म्हणजे मखमल झेंडू जो आहे त्याला सुद्धा भरपूर फुलं आलेली आहे. तर उरले अजून आहे ते जास्वंदीची फुलं, ते पण तोडून घेत आहे. काय होतं, झाडाला सर्वच फुलं तशीच ठेवली ना तर ती आता पावसामुळं काय होतं, ती अशी सडल्यासारखी होतात फुलं आणि गळून पडतात, तर वायाला जातात, म्हणून मग मी बऱ्यापैकी तोडून घेतलेली आहे. इथे मखमल झेंडू आहे ना, त्याची फुलं आहेत, खूप सुंदर कलर आहे. मला फार आवड आहे या मखमल झेंडूची, त्याचा वास खूप छान येतो. तर देवासाठी लागताय तेवढी मी तोडून घेणार आहे. झेंडूची सगळी फुलं तोडणार नाही, मखमल झेंडूची जेवढी लागताय तेवढीच तोडणार आहे. बाकी जास्वंदीची सगळी फुलं तोडून घेतलेली आहे मी. तर भरपूर निघालेली आहे फुलं. या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता किती फुलं आलेली आहे मखमलला. तर सर्व तोडून घेत आहे. याचं एक विशेष आहे, एकदा एक झाड लावलं ना तर परत झाडं लावायची गरज पडत नाही. तर या मखमल झेंडूच्या पाकळ्या, म्हणजे जेव्हा फुल पूर्ण मोठं होतं आणि सुकून जातं, त्याच्या पाकळ्या पडतात ना, तर त्याची आपोआप रोपं तयार होतात आणि हवेने वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये ते त्या बिया किंवा त्या पाकळ्या पडतात ना, तर सगळ्या कुंड्यांमध्ये रोपं तयार होतात आपोआप. तर आता ही सर्व तोडून घेतलेली आहे मी फुलं. आणि इथे माझं मोगऱ्याचा सुद्धा वेल आहे, तर मोगऱ्याच्या वेलाला सुद्धा थोडीफार फुलं असतील ते तोडून घेऊ. खूप छान वास आहे या मोगऱ्याचा. तर आज जास्त फुलं नाही आहे याला. तर हे पहा, अशी 3 फुलं आलेली आहे, ते तोडून घेत आहे.
तर असा मी वरती बांधलेला आहे मोगऱ्याचा वेल, तर ते पण तोडून घेतलेले आहे. आता बऱ्यापैकी सर्व फुलं तोडलेली आहे. इथे ना दोडक्याचं आहे, तुम्ही पाहू शकता छोटासा दोडका लागलेला आहे दोडक्याच्या वेलाला. आणि इथे कारल्याचे वेल आहेत. आता काही दिवसांनी याला सुद्धा कारली लागणार आहे. त्याला आता मला दोरीने बांधायचं आहे, कारण जेवढं बांधल वेलाला तेवढा छान वर जातो वेल. आता कढीपत्ता लागतोय तेवढा तोडून घेत आहे. छान लागेल तेव्हाच ताजा ताजा मी तोडून नेत असते कढीपत्ता. आणि आता हे खूप जुनं झाड आहे, याला आता बिया यायला लागलेल्या आहेत. दोन्ही झाडं माझी जुनी आहेत कढीपत्त्याची, ती जास्त उंच झालेली नाही पण त्याला भरपूर कढीपत्ता येतो. तर हे सुद्धा झाड जुनं आहे, उंच झालेलं आहे. तर हे पहा याला बी आलेली आहे. तर ही बी आता कोवळी आहे, ही जेव्हा परिपक्व होते ना तेव्हा काळपट होते आणि ती गळून पडते खाली आणि मग त्याचंच कढीपत्त्याचं रोप तयार होतं. तर तुम्ही कधी पाहिलं आहे का कढीपत्त्याचं बी? तर हे अशा प्रकारे बी असतं कढीपत्त्याचं. तर आता याची सुद्धा मी पानं तोडून घेत आहे. आता कढीपत्ता तोडून झालेला आहे. तर मस्त ताजा ताजा कढीपत्ता आपण तोडून घेतलेला आहे. छान वास आहे या कढीपत्त्याला. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता माझं शेवग्याचं झाड आहे. तर मी 2-3 शेवग्याची झाडं लावलेली आहे बकेटमध्ये प्लास्टिकच्या. तर हे झाड पहा किती उंच झालेलं आहे, पण भरपूर पावसामुळे याची बऱ्यापैकी पानं पिवळी पडलेली आहे आणि याची उंची वाढावी म्हणून याची खालची मी पानं तोडून काढलेली आहे, म्हणजे हे लवकर उंच होईल, अजून उंची वाढेल याची. तर इथं सुद्धा आहे शेवग्याचं झाड, तर याची सुद्धा मी पानं खालची तोडून घेणार आहे, म्हणजे याची उंची वाढेल म्हणून. आणि ही जी पिवळी पडलेली पानं आहे ती टाकून देणार आहे आणि त्यातली जी कोवळी आणि हिरवी आहेत ती मी फेकून देणार नाही, तर ती मी थालीपीठमध्ये वापरणार आहे. खूप पौष्टिक असतात शेवग्याची पानं, शेवगा पूर्णच पौष्टिक असतो. शेवग्याची पानं किंवा शेवग्याचा गर, शेवग्याच्या शेंगा सर्व पौष्टिक असतात. तर आता इथे मी पुदिनासुद्धा तोडून घेत आहे. तर मी थालीपीठसाठी हे पुदिना आणि शेवग्याची पानं तोडून घेतलेली आहे. तर थालीपीठमध्ये तुम्ही कधी शेवग्याची पानं टाकलेली आहे का, पुदिना टाकलेला आहे का, कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही एकदा टाकून पहा, खूप छान होतं थालीपीठ. वेगवेगळ्या भाज्या आपण जशा थालीपीठमध्ये मिक्स करून टाकत असतो तसंच पुदिना चिरून टाकायचा आणि ह्याची पानं, शेवग्याची पानंसुद्धा टाकायची. कोवळी कोवळी असेल बारीक बारीक तर तशी टाकायची, मोठी असतील तर थोडीशी बारीक चिरून टाकायची. तर हे पहा पुदिना पण तोडलेला आहे आणि ही शेवग्याची पानं पण तोडून झालेली आहे. तर हे सर्व मी थालीपीठसाठी तोडलेलं आहे, शेवग्याची पानं आणि पुदिना. आणि आता इथे पालक आहे, तर पालकसुद्धा मी टाकणार आहे थालीपीठमध्ये. तर त्याचा व्हिडिओ आज नाही मी दाखवणार तुम्हाला थालीपीठचा, पण जेव्हा कधी करेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल.
तर हे पहा, ही कोवळी कोवळी पानं आहेत, तरी पण मी थालीपीठमध्ये टाकण्यासाठी तोडलेली आहे पालकची पानं. तर मस्त मिक्स भाज्या वापरून थालीपीठ मी बनवणार आहे. तर एवढी मी पालकची पानं तोडून घेतलेली आहे. आता घरी जाऊन मी तुम्हाला दाखवते किती आपण भाज्या आणि फुलं तोडलेली आहे. तर वरती टेरेसवर म्हणजे गच्चीवरील बागेत खूप पाणी आणि पाऊस झालेला होता, तर खाली खूप ओलं होतं, त्यामुळे तिथं व्यवस्थित दाखवता आलं नाही. आणि मी छोटंच भांडं घेऊन गेले होते गच्चीवरील बागेत, त्यामुळे मला काही व्यवस्थित तुम्हाला सविस्तर दाखवता आलं नाही. पण मी आता घरात आल्यावर तुम्हाला दाखवते आज आपल्याला किती भाजीपाला आणि किती फुलं मिळालेली आहे. तर आता मी परात घेतली, त्यामध्ये पालक आणि पुदिना काढून घेतलेला आहे. आता सर्व पुदिना काढल्यानंतर कढीपत्ता, तर आपण कढीपत्त्याची बरीच पानं तोडलेली आहे, ती सुद्धा काढून घेतली परातीमध्ये. तर सर्व वेगवेगळं करून दाखवत आहे किती मिळाले इथे आपल्याला. तर आता ही फुलंसुद्धा मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे सर्व एकत्र असल्यामुळे समजत नाही किती निघाले इथे. तर सर्व फुलं आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. खूप सुंदर फुलं आहे, ताजी टवटवीत फुलं आहे. तर अशी भरपूर प्रमाणात फुलं रोजच मिळत असतात. तर माझ्या देवाला रोज ताजी ताजी अशी झाडाची तोडून आणलेली फुलं मिळतात. देवारा माझा गच्च भरत असतो फुलांनी. तर सर्व फुलं मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर एक तीन चार दिवसापूर्वीच मी व्हिडिओ शूट केला होता गच्चीवरील बागेत. लगेच आज एवढ्या भाज्या मिळालेल्या आहेत आणि फुलं तर रोजच मिळत असतात. तर एकदा लावलं ना तर त्याची थोडीफार काळजी घेतली ना तर भरभरून निसर्ग आपल्याला देत असतो. तर तुम्ही पाहू शकता किती निघालेला आहे, कोणाला विश्वास बसणार नाही की कुंडीतला भाजीपाला आहे हा. तर वालीच्या शेंगा पण भरपूर निघालेल्या आहे, जवळजवळ अर्धा किलो शेंगा असतील या वालीच्या. आणि टोमॅटो तर 0.75 किलो ते 1 किलो टोमॅटो असतील. पिकलेले टोमॅटो तोडल्यानंतर मी 2-3 टोमॅटो आहे ना कच्चेसुद्धा तोडले, ते व्हिडिओमध्ये शूट नाही झालं, पण मी तोडल्यानंतर त्याची चटणी करण्यासाठी मी तोडलेली आहेत कच्चेसुद्धा टोमॅटो. 2-3 टोमॅटो मी कच्चेच तोडून आणलेले आहेत. हे खास चटणीसाठी तोडून आणलेले आहेत. कच्च्या टोमॅटोची चटणी पण फार छान होते. तर सर्व टोमॅटो आता आपण या परातमध्ये काढून घेतलेली आहे. आणि मिरच्या पण आहेत, मस्त झणझणीत लवंगे मिरच्या आहेत या तिखट. तर एवढा आपल्याला भाजीपाला मिळालेला आहे आणि फुलं मिळालेली आहे. तर मस्त फुलं आणि एवढा भाजीपाला, मिरची, टोमॅटो, वालीच्या शेंगा, वांगी, कढीपत्ता, पालक आणि पुदिना एवढं सर्व मिळालेलं आहे आपल्याला कुंडीतून. तर कोणाचा विश्वास बसेल का एवढं सगळं कुंडीमध्ये मिळालेलं आहे. आणि अजिबात त्याच्यावर औषध कुठलं फवारलेलं नाही, सर्व भाजीपाला ऑर्गॅनिक आहे आणि याचा एक वेगळाच आनंद असतो. पालक तुम्ही पाहू शकता, कोवळा कोवळा पालक आहे. तर पालक, पुदिना आणि शेवग्याची पानं मी थालीपीठसाठी तोडून आणलेली आहेत. जर मी त्याचा व्हिडिओ शूट केला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल थालीपीठचा व्हिडिओ.
तर ही जी शेवग्याची पानं आहे ही फेकून द्यायची नाही, ही खूप पौष्टिक असतात. फक्त यातली पिवळी जी जास्त पिवळी झाली ती टाकून देणार आहे आणि उरलेल्याचा मी थालीपीठमध्ये वापर करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा, बाय बाय.